नमस्कार सखींनो, प्रिया कलेक्शन मधून तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. मी तुम्हाला 21 दिवसाचा चॅलेंज जो दिला, 21 प्रकारच्या साड्या दाखवेल, त्याच्यातला आजचा तिसरा दिवस आहे. त्याच्यात मी वेअर केलेली ही जॉर्जेटमध्ये एकदम अतिशय सुंदर अशी साडी मी वेअर केलेली, आकाशी कलर, ज्या हिरोईन लोक घालतात, श्रीदेवी, माधुरी, ज्या सगळ्या हिरोईन ज्या साड्या घालतात त्याच मी तुम्हाला घेऊन आली. याची फॅशन कधी न जाणाऱ्या साड्या, अशा साड्या माझ्याकडे भेटतात. हे मटेरियल जॉर्जेटमध्ये एकदम सुंदर असं मटेरियल आहे, तर सदाबहार, याची कधी न फॅशन जाणार आहे. हा आकाशी कलर मी वेअर केलेला आहे. आता त्याच्यातले मी तुम्हाला कलर दाखवते. हा सुंदर असा आकाशी कलर मी जो वेअर केलाय तोच कलर पहिला घेतलाय. हा कलर तर जास्त लवकर भेटत नाही, पण माझ्याकडे आता आलाय, त्याच्यामुळे मी पहिला हा कलर वेअर केला आणि हा पहिला तुम्हाला दाखवते. सुंदर असा आकाशी कलर आहे, खूप छान दिसतो. हिरोईन लोक घालतात त्याच साड्या मी घेऊन आली. हा सुंदर असा वाईन कलर येणार आहे, खूप सुंदर दिसतो wine colour, petro blue colour, petro blue colour येणार आहे. हा डार्क असा पेट्रो ब्ल्यू, हा पण खूप सुंदर, खूप चालतो, डार्क पेट्रो ब्ल्यू कलर येणार आहे. हा मेहंदी कलर, हा लवकर भेटत नाही, मेहंदी कलर आहे, लवकर नाही भेटत हा कलर, खूप सुंदर आहे. हा पण मरून कलर आहे, हा तर खूपच चालतो, ठेवतच नाही बाया, आला का उचलता, खूपच सुंदर कलर आहे मरून, म्हणजे कॉफी कलर आहे, कॉफी कलर आहे. हा बॉटल ग्रीन कलर आहे, डार्क बॉटल ग्रीन कलर आहे. अशा सुंदर सुंदर साड्या आहे, खूप कलर आहे आपल्याकडे. जॉर्जेटमध्ये आपल्याकडे 110 कलर अवेलेबल आहे, 110 कलर. आपलं प्लेनचं स्पेशालिटी आहे ना, त्याच्यामुळे प्लेन स्पेशालिटी असल्यामुळे आपल्याकडे खूप कलर असतात. एका एका क्वालिटीमध्ये 100-150 कलर असतात. हा लेमन कलर आहे, सुंदर असा लेमन कलर. हे आता इंग्लिश कलर दाखवते तुम्हाला. लाईट पर्पल कलर आहे, लाईट असा पर्पल कलर. हा पिस्ता कलर आहे, पिस्ता कलर. कोणाला लाईट कलर आवडता, कोणाला डार्क आवडता, सगळे कलर आपल्याकडे. हा ब्लॅक कलर आहे, सुंदर असा ब्लॅक. हा पण असा सुंदर लाईट कलर आहे. आपल्याकडे सगळे जास्त तर टीचर लोकच आहे, त्याच्यामुळे आपल्याकडे सोबर आणि सुंदर दिसणाऱ्या साड्या असतात. 90% माझ्याकडे ग्रुपमध्ये 90% टीचर आहे, त्यांना अशा पटकन घाई असते, सिंपल आणि सोबर आणि छान दिसणाऱ्या अशा साड्या त्यांना पाहिजे असतात. अशा सुंदर सुंदर साड्या माझ्याकडे अवेलेबल असतात.
साडीची प्राइस फक्त 365 रुपये येणार आहे. काहीच नाही, एकदम सुपर क्वालिटीची जॉर्जेट साडी येणार आहे. प्राइस फक्त 365 आणि ऑल इंडिया डिलिव्हरी. फक्त 40 रुपयात साडी घरी येणार आहे तुम्हाला, फक्त 40 रुपयात. आता सध्याच्या परिस्थितीमध्ये 40 रुपयात चहा कॉफी पण येत नाही, पण आपण 40 रुपये डिलिव्हरी ठेवलेली. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि नाशिकमध्येच राहत असाल तर शॉपला एकदा व्हिजिट करून तुम्ही खात्री करा. धन्यवाद.